हजारो वर्षाची परंपरा जपणारा बंजारा समाजाचा तीज उत्सव उत्साहात संपन्न, पारंपरिक वेशभूषा ठरले आकर्षण. नांदेडमध्ये हजारो वर्षाची परंपरा असलेला बंजारा समाजाचा तीज महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आलाय. निसर्गप्रेमी म्हणून बंजारा समाजाची ओळख ही कायम राहावी, बंजारा संस्कृतीचे जतन व्हावे, यासाठी नांदेड शहरात या महोत्सवाचे आयोजन केलं जातं. हजारो वर्षांपासून बंजारा समाज हा अन्नधान्य, गरजू वस्तूंचे व्यापार करायचे एका ठिकाणाहून निघाल्यावर देशभर भ्रमण करून श्रावण महिन्यात एकत्र आल्याचा आनंद हा महोत्सव साजरा करायचे. पूर्वी श्रावण महिनाभर चालणारा हा तीज महोत्सव या काळात मुला-मुलींचे लग्नकार्य पार पाडून गोकुळ अष्टमीच्या दिवशी तीजचे विसर्जन झाल्यानंतर पुन्हा बंजारा समाज भटकंती करत व्यापारासाठी निघायचे. त्यामुळे या उत्सवाला बंजारा समाजामध्ये मोठे महत्त्व असल्याचं डॉक्टर निकिता चव्हाण यांनी सांगितले. A M K news channel, Nanded.
त्यामध्ये मीठ मीठ असो किंवा कोणतंही सामान असो, या शहरातून, शहर म्हटलं तर या गावातून किंवा या प्रांतातून दुसऱ्या प्रांतात जाणं आणि ते एक वेळेस निघाले की ते केव्हा परत येतील याची काही शक्यता राहायची नाही. आणि म्हणून त्यानिमित्ताने एक सण हा साजरा व्हायचा व्हायचा श्रावण महिन्यामध्ये. आणि विशेषतः हा बंजारा समाज हा निसर्गप्रेमी आहे आणि गाय ढोर दूध दुभतं हे सगळं काही त्यावेळेस म्हणजे सुरुवातीपासूनच आहे. आणि त्यासाठी मुख्यतः आताही बहुतेक तांडे हे आपलं पहाड म्हणजे जंग जंगलामध्ये आणि पहाडाकडेच वास्तव आहे. कारण याचं कारण असं होतं की त्यावेळेस भरपूर हिर म्हणजे चारा भेटायचा, पाण्याची मुबलकता होती आणि आपल्या जनावरांना चारा आणि पाणीसाठी नेमकं ते तसलं म्हणजे जागा शोधायचे. आणि विशेषतः म्हणजे श्रावण महिना हा जो हिरवळीचा आणि यामध्ये काय असायचं की मुख्यतः मुलं मुली एक दुसऱ्यांना पाहायला म्हणजे एक त्यांना एक कार्यक्रम व्हायचं. नेमकं कसं की कुठं जाऊन मुलं मुली पाहण्यापेक्षा तिथं एक असं तीजचा कार्यक्रम व्हायचं, त्यामध्ये मुली फेर धरून नाचणं आणि मुलंसुद्धा त्यामध्ये मुली पसंत करायचं. आणि म्हणूनच ही परंपरा चालू झालेली आहे आणि ही परंपरा सेवालाल महाराजांनी आम्हाला दिलेली आहे आणि ते आम्ही जपण्याचा प्रयत्न करत आहोत. वर्ष होतं आणि या वीस वर्षामध्ये आम्ही इथं जन साजरा करतो नऊ दिवसाचा. आणि हा एक एक समाज म्हटलंय तर एक आम्ही जे राहतो एक कुटुंब म्हणून, हे एक संयुक्त कुटुंब म्हणून.
ताई, एकंदरीत हे जे महोत्सव आहे ही जुनी परंपरा आहे बंजारा समाजाची.
हां.
नेमका या अ, अ, तीज महोत्सवाचा उत्सव काय आणि याचं महत्व काय असतं?